छत्रपती संभाजीनगरमध्ये JR नावाच्या फलकाची भरपूर चर्चा चालू आहे. कोण आहे JR? काय मनात दडलंय? शहरात असे JR नावाचे फलक लावून काय सिद्ध करायचंय?
नाव बदललं शहराचं, पण गेल्या 25 वर्षात काय बदललं दुसरं? सरकारी नोकरी करत होतो, पर्यटनाची राजधानी म्हणून इकडं आलो आणि जे पाहिलं ते अजूनही तसंच. अरे, आपल्याला जागतिक वारसा लाभलाय, पण त्याच अजिंठ्याला जाण्याचा रस्ता अजूनही तसाच. रस्त्याचं तसंच आणि त्या ठिकाणाचं सुद्धा तसंच. स्थानिक राजकारणानं ना इंडस्ट्री आली, ना डेव्हलपमेंट झाली, ना घाटी सुधारली, ना पाणी आलं, ना अडाणी कामी आला, ना शिकलेला. त्यामुळे आता अनुभव म्हणून सांगतोय, राजकारणी नाही तर नवीन चेहरा हवा. मी तर ठरवलंय, इथून पुढं तथाकथित राजकारण्यांच्या नाही तर विकासाच्या मागे उभं राहायचं. जो विकासाचं बोलतो त्याच्या सोबत चालायचं.
येत जात नागरिक सतत JR नावाच्या फलकाकडे बघतात आणि विचारात पडतात. Who is JR? काही प्रसार माध्यमांनी तर JR म्हणजे जजांळ राजेंद्र असे प्रकाशित केले. Express1 न्यूजने JR या नावाच्या फलकाची संपूर्ण माहिती घेतली.
राजकारणानं दिलाय विकासाला नकार, म्हणून we support JR.
व JR म्हणजे डॉक्टर जीवनसिंग राजपूत.